नमस्ते भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. मी सध्या दीक्षाभूमी चौकामध्ये आहे आणि या दीक्षाभूमी चौकामध्ये मोठ्या उत्साहात जे आहे आज अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येत आहे. माझ्यासोबत आपण बघू शकता या ठिकाणी भारतीय जनता पार्टी अनुसूचित मोर्चाचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. 10:30 वाजता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा या ठिकाणी अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन केलेलं आहे. माझ्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. आज अण्णाभाऊ साठेंची जयंती आहे आणि अण्णाभाऊ साठे एक मोठं नाव आहे, जगप्रसिद्ध एक नाव आहे. काय सांगाल आज या जयंतीच्या दिनी?
अण्णाभाऊ साठेच्या जयंतीच्या निमित्त सर्वप्रथम मी सर्व बांधवांना, समाज बांधवांना हार्दिक शुभकामना देतो आणि या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी येऊन गेले, त्यांनी आदरांजली वाहिली आणि अण्णाभाऊ साठेच्या जयंतीनिमित्त त्यांचा जे सन्मान आहे त्यांनी सन्मान आपला दर्शविला आणि सन्मान दर्शवला सोबतच त्यांनी या अण्णाभाऊ साठेच्या जीवनात त्यांनी जे लेखणी जे मांडली समाज परिवर्तनासाठी, त्या समाज परिवर्तनासाठी जे लेखणी मांडण्याचे त्या लेखणीच्या आधारे समाजाने पुढच्या वाटचाली करावा अशी त्यांनी आपली इच्छा दर्शवली. आणि समाज क्रांती आणि समाज परिवर्तन देखील सध्याच्या परिस्थितीमध्ये जे ज्या चित्र आपल्याला दिसत आहे, आपल्याला विशेषकर मातंग समाजाचा जे विकासाचा जो विषय आहे, त्याची उन्नतीचा जो विषय आहे, त्या उन्नती आणि विकासाच्या दृष्टीने समाज परिवर्तन सुरू झालेलं आहे आणि हळूहळू
आजही आपला समाजाचा विकास झाला नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
समाजाचा पूर्णतः विकास झालेला नाही, पण समाजाचा विकास होणं सुरू झालेला आहे. आणि समाजाचा विकास म्हणजे ज्या समाज, ज्या पिढी आपल्या पूर्वजाच्या मार्गाने चालत नाही तोपर्यंत समाजाचा विकास होऊ शकत नाही. आणि पूर्वज म्हणजे आपले अण्णाभाऊ साठे, ज्यांनी या समाज क्रांतीची रचना एका काळात घडवली होती, त्या समाज क्रांतीची रचनाचा आभास आता समाजाला होऊ लागलेला आहे आणि समाज आता त्यांच्या मार्गाने चालायला सुरुवात.
समाज मार्गाने जायलाच हवा, कारण अण्णाभाऊ साठेंचे जर विचार आत्मसात केले तर नक्की समाज सामोर जाणार आहे. अण्णाभाऊ साठेच्याच नावानं ओळखल्या जाते, पण अण्णाभाऊ साठेचं नाव काय आहे हे अजूनपर्यंत लोकांना माहित नाही. काय नाव आहे सांगा अण्णाभाऊ साठेचं पूर्ण नाव?
सांगा ना, सांगा ना, सांगू द्या यांना, सांगू द्या ना. कारण प्रत्येक कार्यकर्त्यांना साठेंचा, अण्णाभाऊ साठेंचा इतिहास माहीत असणं गरजेचं आहे, कारण येणाऱ्या पिढीला तो सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. तुम्हाला माहीत आहे का नाव?
तुकाराम भाऊराव साठे.
बिलकुल, तुकाराम भाऊराव साठे हे अण्णाभाऊ साठेचं नाव आहे. साठेच्या आईचं नाव काय आता तुम्ही सांगा.
साठेच्या आईचं नाव नाही माहिती.
तुम्हाला माहित आहे आईचं नाव? तुम्हाला आईचं नाव माहित आहे का? तुम्हाला दादा आईचं नाव? दादा तुम्ही माहित आहे का आईचं नाव? म्हणजे आईचं नाव कोणालाच माहित नाही. हे सामाजिक कार्यकर्ते आहे, भारतीय जनता पार्टी अनुसूचित जातीचे कार्यकर्ते आहे. अण्णाभाऊ साठेच्या आईचं नाव कासूबाई नाव आहे. म्हणून ही प्रत्येक आपली जबाबदारी आहे. तुम्ही कार्यकर्ते आहे, तुमची ही जबाबदारी आहे. कारण आमचा समाज जो आहे आमचा आजही मागासलेला आहे, गावाखेड्यातला समाज आहे. जर आपल्यासारख्या कार्यकर्त्यांना इतिहास जर माहीत नसला तर आपल्या समाजापर्यंत आपण काय सांगू शकणार आहोत. म्हणून अण्णाभाऊ साठेंचं एक मोठं महान कार्य आहे. कादंबरीकार होते, कवी होते, साहित्यिक होते, अनेक कादंबऱ्या अण्णाभाऊ साठेंच्या प्रकाशित झालेल्या आहे. जग घालून घाव मज सांगून गेले भीमराव, बाबासाहेबांना त्यांनी त्यांच्या लेखणीतून त्यांनी सांगितलं आहे. तर नक्कीच मोठं कार्य आहे. आजच्या दिनी काय शुभेच्छा देणार तुम्ही?
ज्यांच्या लेखणीतून वंचिताचा आवाज या त्यांनी हत्यार बनून आज दीपस्तंभ उभा केला, अशा लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त मी सगळ्या समाज बांधवांना आणि देशवासियांना शुभेच्छा देतो. समाज अण्णाभाऊंनी त्यांच्या विचारातून 27 देशामध्ये त्यांच्या लेखणी म्हणून भाषांतर झालेलं आहे. अशा अण्णाभाऊचं एक मोठं काम या साहित्यामध्ये आहे. कुठेतरी अण्णाभाऊ साठे काही व्यवस्थेमुळे मागे राहिले आहे, समाज व्यवस्थेमुळे मागे राहिलेला आहे. कालांतराने समाज आता शिक्षणाच्या धोरणाच्या मागे चाललेला आहे. समाजांनाही सगळं कळतंय की बाबा आपला वाटा कोणतरी खाल्लेला आहे. तरी आपण आता शिक्षणाच्या माध्यमातून अण्णाभाऊ सांगून गेले आहे की जग घालून बदललं गाव, तर सांगून गेले बाबा भीमराव. तर बाबासाहेबांच्या विचारावर आपण चाललो पाहिजे, अण्णाभाऊ साठेंच्या विचारावर आपण चाललो पाहिजे आणि या समाज घडला पाहिजे, हे सगळ्या समाज बांधवांवर अपेक्षा आहे.
कोण आपल्या म्हणजे याच्यावर जे आहे अधिकारावर डल्ला मारलाय, म्हणजे कोण आहे ते असे?
दल्ला म्हणजे सरकार या सरकार कोणत्या सरकारने त्या समाजाला दखल घेतली नाही आहे. कोणती सरकार असो, समाज मागे राहण्याचा मार्गच तो सरकार आहे. त्याच्यामुळे कसं आहे, पुन्हा पर्टिक्युलर जातींकडे धर्माकडे आम्हाला हे नाही करायचं आहे, पण व्यवस्था उभी राहिली असती तर समाज वाढलेला असता, समाजात शिक्षण धोरणावर लक्ष गेलं असतं. पण पूर्व असू द्या, चालू आहे, सरकार काम करत आहे, समाज काम.
नाही, आता भारतीय जनता पार्टीकडून अपेक्षा आहे समाजाला की आमच्या समाजाचं उत्थान झालं पाहिजे, आमच्या मुलांना शिक्षण भेटलं पाहिजे, मुलांच्या शिक्षणाची सोय झाली पाहिजे, कारण महागडं शिक्षण आहे. अशा वेळी आमचा समाज कुठे शिक्षण घेऊ शकणार नाही. काय वाटते तर तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये सतत काम करत असतात, केंद्रामध्ये त्यांचं सरकार आहे, राज्यामध्ये सरकार त्यांचं आहे, आमच्या समाजाचं उत्थान झालं पाहिजे याच्यासाठी तुम्ही काय मागण्या केल्या मुख्यमंत्र्याकडे, प्रधानमंत्र्याकडे?
माननीय मुख्यमंत्र्यांकडे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आम्ही वर्षानुवर्षे आमची मागणी होती की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने संशोधन प्रशिक्षण केंद्र स्थापन झालं पाहिजे. आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी त्याची घोषणा केली आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन प्रशिक्षण केंद्र आरटी स्थापन झालेला आहे. हा समाजासाठी आणि समाजाच्या येणाऱ्या पिढींसाठी खूप चांगला निर्णय आहे. भाजप सरकारचं कौतुकच आहे. बाकी काही अजून कामं राहिलेले आहे ते सरकारने पूर्ण करावे, बस हेच अपेक्षा आहे.
नक्कीच प्रत्येक सरकार कुठलंही असो, कोण्याही पक्षाचं सरकार असो, पण आमचा वंचित जो समाज आहे त्या समाजाला मूलभूत जे सुविधा आहे, शिक्षणाची सुविधा आहे, राहण्याची सुविधा आहे, ह्या आरोग्याची सुविधा आहे, या सुविधा ज्या आहे आमच्या वंचित समाजाला मिळाल्या पाहिजे, याच अपेक्षा ज्या आहे या कार्यकर्त्यांच्या सुद्धा आहे. आणि नक्कीच जे आहे आता अनुसूचित जातीमधील जे घटक जाती आहे, जवळपास 59-60 जाती आहे, त्या सगळ्या जातींना शिक्षणाची सोय करून देणं हे प्रथमदृष्ट्या सरकारचं काम आहे आणि ते काम जे आहे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करतील अशी आशा सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या अनुसूचित जाती मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.